राज्याच्या राजकारणात खळबळ माजवणारी एक गुप्त भेट. चौंडी तालुका जामखेड येथील रात्रीच्या शांततेत विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या निवासस्थानी शरद पवार पक्षाच्या एका आमदाराचं आगमन झालं. बंद दाराआड झालेल्या या भेटीने राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलंय. कोण होती ती व्यक्ती आणि या गुप्त बैठकीचा उद्देश काय, या प्रश्नांनी सर्वांचंच लक्ष सध्या वेधून घेतलंय. ही भेट राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणारी ठरेल की निव्वळ औपचारिकता, याचा खुलासा होण्यासाठी आणखी काही काळ वाट पाहावी लागेल. पण या भेटीमागील टायमिंग आणि परिस्थिती यामुळे अनेकांच्या भुवया मात्र उंचावलेल्या आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या गुप्त भेटीचा तपशील समोर येण्यापूर्वी राम शिंदे यांच्या राजकीय प्रवासाकडे नजर टाकूयात. राम शिंदे यांचा राजकीय संघर्ष हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. विशेषतः शरद पवार यांचे नातू आमदार रोहित पवार यांच्याशी त्यांचा राजकीय संघर्ष गेल्या काही काळामध्ये तीव्र झाला आहे. याशिवाय भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशीही त्यांचे तणावपूर्ण संबंध राहिलेले आहेत. अलीकडेच राम शिंदे यांनी शरद पवार यांनाच आव्हान देण्याची भाषा वापरलेली होती, ज्यामुळे राजकीय वातावरण आणखी तापलेलं होतं. शनिवारी रात्री चौंडी येथे शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार नारायण आबा पाटील यांनी राम शिंदे यांच्या निवासस्थानी भेट दिली. ही भेट तब्बल अर्धा तास चालली आणि ती पूर्णपणे गुप्त ठेवण्यात आलेली होती. दोन्ही नेत्यांनी या चर्चेचा तपशील मात्र उघड केलेला नाहीये, पण या भेटीचं टायमिंग पाहता राजकीय विश्लेषकांचे कान मात्र टवकारलेले आहेत. ही भेट अचानक होती की नियोजित? राम शिंदे यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे की याबाबत कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. मात्र काही सूत्रांचा दावा आहे की हे भेट आधीपासूनच ठरलेली होती. नुकतीच सोलापूर येथील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली. आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने यामध्ये दणदणीत विजय मिळवला. विशेष म्हणजे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या निवडणुकीत आपल्याच पक्षाच्या नारायण आबा पाटील यांच्या पॅनलविरोधात काम केल्याचा आरोप स्वतः नारायण पाटील यांनी केलेला होता. तरीही नारायण पाटील यांच्या पॅनलने विरोधकांचा पराभव करत कारखान्यावर पूर्ण वर्चस्व मिळवलं.
या विजयामुळे ही निवडणूक मात्र राज्यभर गाजली. निवडणुकीनंतर नारायण पाटील यांनी आदिनाथ कारखान्याच्या नवनिर्वाचित संचालक मंडळासह चौंडी येथे राम शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत राम शिंदे यांनी संचालकांचा सत्कार केला आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असं आश्वासन दिलं. राम शिंदे यांचा हा शब्द राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे या बंद दाराआडच्या चर्चेचा विषय काय होता याबाबत विरोधकांमध्ये मात्र आता कुजबूज सुरू झाली आहे. विशेष म्हणजे 6 मे रोजी चौंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. या बैठकीच्या तयारीसाठी राम शिंदे व्यस्त असतानाच नारायण पाटील यांची भेट घडून आली आहे. या भेटीमुळे राम शिंदे राज्याच्या राजकारणात शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. काहींचं म्हणणं आहे की हा धक्का थेट शरद पवार यांच्यासाठी असेल. या भेटीमागील खरा हेतू काय हे लवकरच समोर येईल, पण सध्या तरी ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे.